जयसिंगपूर पोलिसांनी उदगाव परिसरात छापा टाकून बनावट नोटा तयार करणाऱ्या तिघांना अटक केली असून त्यांच्या ताब्यातून बनावट चलनी नोटा तसेच नोटा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार प्रकाश नारायण हंकारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जयसिंगपूर पोलीस ठाण्यात आज गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजता गुन्हा नोंदविण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्यांची नावे साहिल रफिक मुल्लाणी वयवर्ष सव्वीस राहणार उदगाव तालुका शिरोळ, ओंकार बाबुराव तोवार राहणार इचलकरंजी सध्या दानोळी आणि रमेश संतराम पाटील वयवर्ष एकोणतीस राहणार जुना चंदू रोड इचलकरंजी अशी आहेत. पोलिसांनी उदगाव येथील गट नंबर एकशे पंचेचाळीस मधील गोट्यात आणि इचलकरंजी येथील बर्गेमळा परिसरात छापा टाकून शंभर रुपयांच्या हुबेहूब दिसणाऱ्या बनावट नोटा एकूण सहाशे चौऱ्याऐंशी तसेच नोटा तयार करण्यासाठी वापरले जाणारे एच पी स्मार्ट टँक पाचशे पंचवीस मॉडेलचा प्रिंटर, प्लास्टिक स्केल, कटर, कागद इत्यादी साहित्य जप्त केले. या कारवाईत अडुसष्ट हजार चारशे रुपये किमतीच्या बनावट नोटा आणि एकोणीस हजार सहाशे रुपयांचे साहित्य असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपी हे बनावट चलन तयार करून बाजारात खपविण्याच्या तयारीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक माने हे करत असून या कारवाईमुळे परिसरातील बनावट चलन तयार करणाऱ्या टोळ्यांना चांगलाच धक्का बसला आहे.